आणि पुण्यातून एक सविस्तर बातमी पाहूयात. पुण्यातून मोठी बातमी समोर येते. शरद पवारांचे नेते अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झाले. जिजाई या निवासस्थानी या नेत्यांमध्ये चर्चा सुरू असल्याचं समजतंय. अंकुश काकडे आणि विशाल तांबे हे अजित पवार यांच्या बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. जिजाई या निवासस्थानी या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. रेवती हिंगवे या संदर्भात आपल्याला अधिक अपडेट्स देतात. रेवती, दोन्ही राष्ट्रवादी पुण्यात एकत्र येत आहेत. अधिकृत घोषणा झाली नसली तरी सुद्धा अजूनही काही जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत. काही बैठक नेमकी कशासाठी सुरू आहे?
नक्कीच विनोद, खरं तर 2-3 दिवसापासून सारखं याच गोष्टीवरती चर्चा होत आहे की नेमकं पुण्यातलं दोन्ही राष्ट्रवादीचं समीकरण कसं असणार आहे, कारण अद्यापही त्याच्यावरती तोडगा निघालेला नाहीये. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार हे एका कारणामुळे फिसकटलं होतं आणि ते म्हणजे चिन्हाचं होतं. मात्र ते सोडवल्या गेल्याचं माहिती समोर येते. पण आता पुन्हा एकदा शरद पवार गटाचे जे नेते आहेत विशाल तांबे आणि त्यासोबतच अंकुश काकडे, ते देखील आता निवासस्थानी दाखल झालेले आहेत अजित पवारांच्या. मात्र आता त्यांच्यामध्ये नेमकं काय चर्चा होते हे महत्वाचं आहे. पण गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटाचे जे कुठलेही नेते, विशाल तांबे असू दे, अंकुश काकडे असू दे किंवा वंदना चव्हाण असू दे, ते माध्यमांशी बोलण्यासाठी टाळतायत. तर याबाबत अजित पवारांनी चांगलीच तंबी दिली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण ढकलाढकलीचे ते उत्तरं देत आहेत यावरती. मग अजूनही शरद पवार गटाने यावरती आपली भूमिका का नाही स्पष्ट केली हा देखील प्रश्न इथे उपस्थित केला जातोय. विनोद.
धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय पुण्यामधली ही राजकीय घडामोड आणि अवघे 24 तास उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपायला उरलेले असताना सुद्धा अजूनही काही जागी जागा वाटपाची चर्चा सुरू आहे.